अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड सीएम न्यूज. होळीच्या ज्वालेत वाईटांचा समूळ नाश होवो, गोड पुरणपोळीचा गोडवा सर्वांच्या आयुष्यात येवो. आमच्या सीएम न्यूज परिवाराकडून होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर होळीनिमित्त बऱ्याच अधिकारी वर्गातून सर्व जनतेस शुभेच्छा देण्यात आल्या. त्यामध्ये ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पस, विष्णुपुरी नांदेड, प्राध्यापक डॉक्टर ओमप्रकाश दरक, तसेच श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था, विष्णुपुरी नांदेड चे संचालक डॉक्टर मनेश बी कोकरे, तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी देखील होळीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. आज होळी हा सण आपल्या सगळ्यांचा आनंदाचा सण असतो. या दिवशी जे काही चांगल्या वाईट गोष्टी असतात याचा आपण विचार करून वाईट गोष्टींचा नायनाट करतो आणि त्याचबरोबर होळीचा आनंदही घेत असतो. तर आपल्या अवतीभोवती जे काही पाला पाचोळा कचरा असेल तर तो न जाळता त्याचं कंपोस्ट खत कसं होईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि अतिशय ज्या गोष्टी खरोखरच जाळायला पाहिजेत, ज्याचं दहन करायला पाहिजेत, त्या गोष्टीचं आपण दहन किंवा जाळल्या पाहिजेत, पण जेणेकरून प्रदूषण हे हवेचं प्रदूषण होणार नाही याची आपण होळीनिमित्ताने काळजी घ्यावी. आणि होळीमध्ये रंगाची उधळण करत असताना आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचा केमिकलयुक्त रंग वापरू नये. त्याचबरोबर नैसर्गिक वनस्पतीपासून किंवा अन्य पदार्थापासून जे रंग तयार केले जातील ते वापरावेत आणि एकमेकाला आनंदाच्या होळीनिमित्त शुभेच्छा द्याव्यात. विद्यापीठाच्या वतीनं मी आपणा सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा देतो आणि हा होळी हा सण निसर्गाची काळजी घेऊन आपण आनंदाने साजरा करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मनेश कोकरे, संचालक, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड. आज होळीचा सण आहे. हा सण रंगांची उधळण करणारा, प्रेम आणि आपुलकी वाढवणारा सण आहे. आणि या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन हो आणि तुमच्या आयुष्यात आनंद, सुख आणि आरोग्य आणि शांती नांदो, हीच श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयातर्फे आपल्याला शुभेच्छा राहील. उद्या धुलिवंदनचा सण आहे. हा सण साजरा करताना किंवा आज होळीचा पण सण आहे, हा सण साजरा करताना माझं सर्व नागरिकांना एकच आव्हान राहील की हा होळीचा सण हा साजरा करताना जे कलर तुम्ही वापरणार आहात ते कलर हे नॅचरल कलर वापरावेत, सिंथेटिक कलर वापरू नयेत, ज्याच्यामुळे आपण पर्यावरणपूरक होळी साजरी करू. आणि त्याचबरोबर उद्या धुलिवंदनचा जो सण जो आपण साजरा करणार आहोत त्या दिवशी माझ्या सर्व नागरिकांना एकच आव्हान राहील की कोणीही मद्यपान करू नये, कारण हा सण हा चांगल्या पद्धतीनं आपण साजरा केला पाहिजे, एकमेकांना प्रेम दिलं पाहिजे, एकमेकांना चांगल्या शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आणि त्यामुळे सर्वांनी मद्यपान आणि बाकीच्या गोष्टी न करता चांगल्या पद्धतीनं हा सण साजरा करावा, हेच माझं आव्हान राहील. दुसरं माझं एक आव्हान राहील की आज होळी साजरी करताना होळीमध्ये वृक्षतोड न करता जी जुनी लाकडं आहेत त्या लाकडांचा आणि गौऱ्यांचा वापर करून चांगल्या पद्धतीनं ही होळी साजरी करावी, ज्यामुळं आपण पर्यावरणाचं पण आपण रक्षण करू आणि सर्वांना एक चांगला, एक समाजाला आपण चांगला मेसेज पण देऊ, कारण आपण एका चांगल्या भारत देशाचे चांगले नागरिक आहोत हे पण आपल्याला हे लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि हा आपला जो आनंद आहे तो कुठंही गालबोट न लागता आनंद हा द्विगुणित करून करायचा आहे आपल्या सर्वांना. तर पुनश्च एकदा मी श्री गुरुवंशी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयातर्फे आपल्याला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जय भारत. भारतीय संस्कृती आणि परंपरेनुसार आजचा सण म्हणजे होलिका दहन आणि उद्या म्हणजे धुरंडी. या निमित्ताने ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पसच्या वतीने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. फक्त सांगावंसं एवढं वाटतं आजच्या युवकांना की पारंपरिक होळी जे पर्यावरण पूरक आहे, पर्यावरण रक्षक आहे आणि शरीराला घातक नाही आहे अशा रंगांचा वापर करावा. आणि होळी जे दहन केलं जातं ते दहन करत असताना वृक्षांचा उपयोग न करता कचऱ्याचा उपयोग करावा, म्हणजे स्वच्छ भारत अभियान प्रभावीपणे राबवण्यात येईल आणि सोबतच होलिकाचा उत्सव सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात येईल. त्याच्यामध्ये वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि चित्रविचित्र आवाज करणे, शिवीगाळ करणे हे प्रकार टाळावेत. आपण सुसंस्कृत भारत देशाचे नागरिक आहोत याची जाण ठेवावी. आणि विशेष म्हणजे होलिकाच्या या सणानिमित्त अनेक नागरिक किंवा अनेक युवक नशेच्या अधीन जाताना दिसून येतात, ते टाळण्याचा प्रयत्न करावा. स्वतःही नशा करू नये, तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, मावा, बिडी, सिगारेट यांच्यापेक्षा दूर राहावं, यांच्यापासून दूर राहावं आणि इतरांनाही दूर ठेवावं. हीच होळीची खरी शिकवण आपल्याला देता येऊ शकेल समाजासाठी. जाता जाता फक्त एवढं म्हणावं वाटेल की सदा चलती रहे सत्य की रीत, बुराई पर हो अच्छाई की जीत, नफरत की होली जलानी पड़ेगी, स्नेह की रंगोली सजानी पड़ेगी. मन में छिपा है जो भी बैर, उसे आज ही राख बनानी पड़ेगी. आप सभी को होलिकोत्सव तथा पर्यावरण पूरक धुरंडी की रंग बिरंगी शुभकामनाएं. ग्रामीण technical and management campus, Vishnupuri, Nanded.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.